नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये आता आपण सत्र 13पर्यंत पोहोचलेलो आहोत. तुमचं अभिनंदन. या सत्राचं नाव आहे अभिवृत्ती आणि क्षमता. आज माझ्याबरोबर या सत्रामध्ये श्री पराग तांदळेजी आहेत, बहाई अकॅडमीचे, जे आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत आणि त्यांचे काही जे मुद्दे आहेत ते छान पद्धतीने ते तुमच्यासमोर मांडणार आहेत.
नमस्कार.
चला तर आपण सत्राला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
आपण एकत्र शिकत असलेल्या या अप्रतिम अभ्यासक्रमाच्या 13व्या सत्रामध्ये स्वागत करताना मला खूप आनंद होत आहे. या भागाचा केंद्रबिंदू आहे अभिवृत्ती आणि क्षमता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲटिट्यूड्स आणि ॲबिलिटीज असं म्हणतो. पण आधी आपण आधीच्या भागात काय चर्चा केली त्याचा छोटासा आढावा घेऊया. तुम्हाला आठवत असेल की आधीच्या भागात आपण सुरुवात केली होती की कधी कधी प्रकाश असूनही आपण सरळ मार्ग पाहू शकत नाही. त्याचं कारण काय असतं? कारण आपण डोळ्यांवर एक पट्टी बांधलेली असते, त्यामुळे आपले डोळे सत्य बघण्यासाठी असमर्थ होतात. मग सत्याचा प्रकाश नसेल तर आपण सरळ मार्ग पाहू शकत नाही, आणि प्रकाश असेल पण डोळ्यांवरती पट्टी बांधली असेल तर तो मार्ग आपल्याला कसा दिसेल? खरं तर दिसणारच नाही. तेव्हा ती स्थिती म्हणजे पूर्वग्रह असल्याची ही दुर्दैवी स्थिती तयार होते. पूर्वग्रह म्हणजे एखादी गोष्ट खूप आवडणं किंवा त्यामागे कोणतेही कारण नसताना एखादी गोष्ट खूप नापसंत करून टाकायचं, म्हणजे कारण काहीच नाही आहे. ही एक प्रकारची अभिवृत्ती आहे ज्याला कोणताही पाया नाही आहे. तुम्ही काहीतरी ऐकलेलं असतं आणि तुम्ही तो समज करून घेता. आणि पूर्वग्रह आपल्या डोळ्यांवर एक प्रकारची झापड घेऊन येतो, जेणेकरून आपण सत्य पाहू शकत नाही. हे म्हणजे व्यक्तीच्या डोळ्यात अक्षरशः धूळ फेकण्यासारखं आहे. मग यामधून मार्ग काय ह्यावर विचार करायला पाहिजे. न्याय नावाचा एक गुण आहे जो तलवारीसारखा आहे, आणि जर आपण न्यायी आहोत तर आपण न्यायाची तलवार वापरतो, तेव्हा डोळ्यावरच्या या पट्टीचे अक्षरशः तुम्ही तुकडे करू शकतात. मग हा एक गुण आहे जो आपल्याला सरळ मार्गाने चालण्यास सक्षम बनवतो. इतरही काही गुण आहेत, जसे की खरेपणा आहे, जो आपल्या सर्व मूल्यांचा पाया आहे, आपल्या सर्व सद्गुणांचा पाया आहे आणि त्याचा संबंध खरेपणाशी आहे. मग खरेपणाशी संबंधित प्रामाणिकपणा पण आहे, जो आपण म्हणतो की तो आपल्या आत्म्याचा गुण आहे.
त्यानंतर आणखीन एक संकल्पना येते जी प्रामाणिकपणाशी संबंधित आहे आणि ती म्हणजे इतरांकडून चोरी करणं हा एक मोठा भयंकर गुन्हा आहे. आणि अर्थात आपण बघितलेला ही चोरी वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. भौतिक गोष्टी असू शकतात, भावना असू शकतात, बौद्धिक गुणधर्म असू शकतात, नातेसंबंध असू शकतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची चोरी होताना आपण बघतो. मग आणखीन एक गुण ज्याचा आपण विचार करायला हवा तो म्हणजे प्रांजळपणा. प्रांजळपणा आणि विश्वासूपणा, निष्ठा, जी पुन्हा योग्य जीवन जगण्यासाठी, सरळ मार्गावर चालण्यासाठी आवश्यक आहे. प्रामाणिकपणा किंवा खरेपणा नसल्यास प्रामाणिकपणा किती अशक्य आहे यावर आपण सखोल चर्चा केलेली आहे. आता आपण आत्तापर्यंत चर्चा केलेले हे सर्व गुण म्हणजे आपल्या नैतिक सक्षमतांसाठी एक पाया आहेत. मग हा पाया आपल्याला पुढे नेण्यासाठी आणि आपली नैतिक क्षमता निर्माण करण्यासाठी पुरेसा आहे आणि आहे का यावरती विचार करायला पाहिजे. खरोखरच यावर चिंतन करणं आवश्यक आहे, पण ह्याचे उत्तर नाही असं आहे. आता हे का हे समजून घेऊया. कारण हे सर्व गुण इमारतीच्या एखाद्या पायासारखे आहेत. आता पायाच्या वरच्या बाजूला आपल्याला अर्थातच एक इमारत बांधण्याची गरज आहे. मग ह्यालाच आपल्या अभिवृत्ती आहेत ज्या नैतिक आणि आध्यात्मिक गुणांच्या भक्कम पायावर आधारित असाव्या लागतात. आणि या अभिवृत्तींवरती आता आपण चर्चा करायची आहे आणि त्या विकसित करायच्या आहेत. मग प्रश्न असा येतो की अभिवृत्ती म्हणजे काय आणि माझ्याकडे सर्व निरोगी अभिवृत्ती आहेत का, की मला काही बदलण्याची आवश्यकता आहे? मी काही अभिवृत्ती सोडून देणे गरजेचे आहे का? काही अभिवृत्ती विकसित करणे गरजेचे आहे का? मग मी आधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आध्यात्मिक गुण खूप महत्त्वाचे आहेत. ते अभिवृत्तींचा पाया आहे. त्यांच्याशिवाय नैतिक सक्षमता विकसित करणे शक्य नाही आहे. आणि खरं तर मी असेही म्हणू शकते की अभिवृत्ती ही दुकानांच्या फलकांसारखी आहे, म्हणजे साईनबोर्डसारखी आहे. साईनबोर्ड बघितल्यावर आपण म्हणतो की अरे हे मोबाईलचे दुकान आहे की किराण्याचे दुकान आहे. मग एखाद्या परिस्थितीत आपण ज्या प्रकारे प्रतिक्रिया देतो, ज्या प्रकारे आपण विचार करतो आणि ज्या प्रकारे आपण वागतो किंवा एखादी गोष्ट करतो त्यामधून आपली अभिवृत्ती दिसून येते. आणि त्या अभिवृत्ती आपल्यातील गुणांबद्दल, आपल्यात असलेला जो शिष्टाचार आहे, जे दृष्टिकोन आहे आणि आपण जोपासलेली जी मूल्य आहेत ती दर्शवतात.
तर या भागात आपण 10 महत्त्वाच्या अभिवृत्तींवरती चर्चा करणार आहोत आणि मला खात्री आहे तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या कारणास्तव ही चर्चा करण्यात अधिक आनंद वाटेल. कारण काय आहे? कारण आपल्याला असे वाटते की अभिवृत्ती, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲटिट्यूड असे म्हणतो, त्या नेहमीच नकारात्मक असतात. म्हणजे आपण बोलता बोलता असं म्हणतो की अरे त्याला किती ॲटिट्यूड आहे, पण हे असं नाही आहे. आपण त्या दृष्टिकोनातून बघत नाही. खरं तर तसं नसतं. अभिवृत्ती सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या असतात. त्यामुळे आपली नैतिक सक्षमता निर्माण करण्यासाठी आपल्याला खरोखरच चांगल्या सकारात्मक अभिवृत्तींनी समृद्ध केलं पाहिजे आणि नंतर नकारात्मक अभिवृत्ती ज्या आहेत ना, त्या आपण आपल्या आयुष्यातून काढून टाकल्या पाहिजेत. तर आता अभिवृत्तींवरती चर्चा करण्यासाठी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे तो आपल्या इच्छांशी संबंधित आहे. तुम्हाला माहिती आहे, काही वेळा आपल्या स्वतःच्या गरजा कोणत्याही, अगदी काहीही झालं तरी कोणत्याही किमतीवर पूर्ण करण्याची तीव्र इच्छा आपल्या सगळ्यांकडे असते. मग इच्छा विविध प्रकारच्या असू शकतात, परंतु आपल्याला ते खरोखर हवंच असतं, म्हणजे कोणत्याही किमतीत व्हायलाच हवं असतं. परंतु या इच्छा कधीकधी तत्वानुसार जगण्याच्या किंवा सरळ जीवन जगण्याच्या आपल्या उद्देशाच्या विरोधात जातात. मग आता आपण आपल्या इच्छांचं काय करावं हा प्रश्न आपल्यासमोर उभा ठाकतो. मग आपल्या स्वतःच्या इच्छेबद्दल आपली अभिवृत्ती कशी असावी हा प्रश्न आहे. सो 2 मिनिटाचा वेळ घ्या, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा, तुमचं उत्तर लिहा आणि मग आपण आपली पुढची जी चर्चा आहे ती सुरू ठेवूया. ग्रेट. सो परागजी, हा जो प्रश्न आहे की आपल्या स्वतःच्या इच्छा आणि आपल्याला नेहमी काहीतरी करायचं असतं, पण जर तत्वांविरुद्ध जगण्याचा, आपल्या इच्छेविरुद्ध जाण्याचा इथे जर प्रश्न आला तर आपली अभिवृत्ती कशी असावी, हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आणि I am sure विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तुमची उत्तरं लिहिलेली आहेत, पण आता परागजी इथे उपस्थित आहेत. मी तुम्हाला विनंती करते की ह्या प्रश्नाचं उत्तर काय असावं. ऑफकोर्स त्यांची उत्तरं ऐकायला आपल्याला नक्कीच आवडलं असतं, पण तुम्ही सांगू शकाल का की तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
निश्चितच मॅडम. हा जो प्रश्न आहे की आपल्या इच्छा, कधी कधी मनुष्याला वाटतं की आपल्या इच्छा ज्या आहेत त्या कुठल्याही परिस्थितीत पूर्ण व्हायला पाहिजे. खरे तर तुम्ही आम्हाला हा प्रश्न खूप कठीण विचारलेला आहे आणि आम्ही त्यावर एक चर्चा केल्यानंतर हे लक्षात आले की स्वतःच्या इच्छेशी संबंधित आहे मुळात हा प्रश्न.
बरोबर.
मग त्यावर नियंत्रण कसे ठेवायचे किंवा हे खरोखर महत्त्वाचे आहे. परंतु त्याचवेळी आपल्याला हेही लक्षात घ्यायचं आहे की आपण सदाचरणापासून दूर जाऊ शकत नाही. तर सदाचरणानुसार आपल्याला जर जगायचे असेल, आपल्या जीवनात नैतिक दर्जाची उच्च वर्तनाची उच्च पातळी गाठायची असेल, तर मला खात्री आहे की आपल्याला स्वतःच्या इच्छांचा प्रथमतः खोलवर विचार करायला लागेल.
ओके.
आणि नंतर आपल्या इच्छा नैतिक मापदंडानुसार किंवा मोरल स्टँडर्ड्सनुसार, मानकांनुसार आपल्याला त्या तत्वानुसार आहेत की नाही हे सर्वप्रथम तपासायचं.
अच्छा, म्हणजे आधी तपासून बघायचं.
तपासून बघायचं.
बरोबर.
तर मग आपण तत्वांशी तडजोड करत आहोत का, आपल्या तत्वानुसार पुढे जायचे आहे का आणि आपल्याला सदाचारी जीवन जगायचे आहे, याविषयी खोलवर विचार करणं आवश्यक आहे.
थोडंसं चिंतन करण्याची गरज आहे तुम्हाला. बरोबर आहे. पण आता समजा मला एक छोटं एक्झाम्पल देते, मिरची आईस्क्रीम खायचं आहे, माझी तीव्र इच्छा आहे, त्याच्यात काही म्हणजे चूक आहे का किंवा ते कोणत्या तत्वाशी विरुद्ध आहे असं काही आहे का?
ओके, आपण म्हटल्याप्रमाणे की चिली आईस्क्रीम किंवा मिरचीची आईस्क्रीम खायची ही इच्छा आहे. तसं तर ही इच्छा खूप लहान आहे. अगोदर म्हटल्याप्रमाणे की ते तुमच्या नैतिक मापदंडात बसत असेल किंवा नैतिक वर्तनाच्या मर्यादेमध्ये असेल, त्याच्या बाउंड्रीमध्ये असेल तर काही फरक पडत नाही. पण मी एक इथे उदाहरण सांगू इच्छितो की तुम्हाला नवीनतम उदाहरणार्थ एक छान फोन खरेदी करायचा आहे, मोबाईल फोन खरेदी करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला जास्त पैशांची आवश्यकता आहे. तुम्हाला माहीत आहे की ही रक्कम खूप जास्त आहे आणि त्याचवेळी घरात काही बांधकाम देखील करणं आवश्यक आहे, जे देखील इतकेच आवश्यक आहे. मग अशा वेळी तुम्ही स्वतःच्या इच्छेवर जर ठाम असाल की नाही, मला पैसे द्या, मला फक्त माझा फोन खरेदी करायचा आहे, मग भांडण होईल घरामध्ये, वादविवाद निर्माण होतील, ताणतणाव होतील. आणि याचा अर्थ असाही होईल की तुमच्या इच्छा प्रत्यक्षात इतर लोकांवरसाठी एक ओझं आहे, बर्डन आहे ते. तर ते इतर व्यक्तींसाठी अडथळे निर्माण करत आहेत. त्यामुळे तसे होऊ नये म्हणून मी माझं असं म्हणणं आहे की ते नैतिक मानकांशी, मोरल स्टँडर्डशी सुसंगत आहेत की नाही हे जरा तपासण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच.
त्याचा दुसरी जी बाजू आहे ती म्हणजे आपण लवचिक होण्यास तयार असले पाहिजे, फ्लेक्झिबल असले पाहिजे. जर ते लगेच होत नसेल तर मग कदाचित काही महिने, काही दिवस किंवा काही वर्षांनी देखील आपण तो मोबाईल फोन घेऊ शकतो आणि आपण त्या दिशेने निश्चितपणे काम करू शकतो. जसं की मेहनती वृत्ती ठेवली पाहिजे. मग तुम्हाला थोडासा कदाचित तुमच्या इच्छांमध्ये बदल करण्यासाठी देखील तयार असलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि मुळात तुमच्या स्वतःच्या इच्छांकडे पाहण्याचा हा आणखी एक मार्ग आहे आणि नक्कीच नेहमी आपल्याला योग्य मार्गाने इच्छा साध्य करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे. यामध्ये वावगे असे काही नाही.
खरंच आहे, खरंच.
ओके, तर कोणालाही दुखवायचे नाही, स्वतःला हवे तसे साध्य करणे. तर या इच्छा असणे यामध्ये गैर काही नाही, चुकीचे काही नाही, परंतु नेहमीच ही गोष्ट एक प्रकारची अंडरलाईन करून आपण लक्षात घेतली पाहिजे की नेहमीच नैतिक तत्वांच्या पार्श्वभूमीवर त्यांचे परीक्षण केले पाहिजे आणि तुमच्या सरळ मार्गापासून तुम्ही विचलित न होता तुमच्या इच्छेकडे बघितलं पाहिजे.
बर, पण जर माझी इच्छा अशी असेल की ती पूर्ण करण्यासाठी योग्य मार्गच नाही, तर मला काही तत्व तोडावीच लागणार आहेत, तर मग काय करायचं त्या परिस्थितीमध्ये?
<laughs> मग ती योग्य इच्छा नाही आहे, <laughs> ज्याला आपण अनैतिक इच्छा असं म्हणू शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग मी त्याचं काय करावं? कदाचित तुम्हाला ती इच्छा सोडून द्यावी लागेल आणि कल्पकतेने विचार करावा लागेल, सर्जनशील विचार करावा लागेल, किंवा जे आहे तेवढे ठीक आहे असा सुद्धा एक विचार आपण करू शकतो. जी इच्छा होती त्याने फक्त मे बी क्षणिक समाधानासाठी ती होती आणि काहीतरी वेगळा विचार करू शकता तुम्ही, जो तुम्हाला जास्त आणि दीर्घकाळ टिकणारं असं समाधान देऊ शकतात आणि अप्रतिम. त्यामुळे एक एक प्रकारचा तो खूप जास्त स्ट्रेस म्हणजे ताणतोय ह्याच्यापासून आपण दूर जाऊ शकतो असं केलं तर. आणि जर तुम्हाला माहिती आहे की हे कायदेशीर नाही आहे कदाचित आणि तुम्ही पूर्ण करू शकत नाही आहात, तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, धीर धरा, कदाचित त्यामध्ये थोडासा वेगळा विचार करा, सुधारणा करा, मे बी त्या इच्छेची तीव्रता कमी करा आणि योग्य वेळी तो करण्याचा योग्य मार्ग शोधा. मग इथे संयम हा गुण येतो. मगाशी तुम्ही सांगितलं धीर धरा, पेशन्स आहे, त्याग हा गुण येतो, सॅक्रिफाईस. इथे समजूतदार अभिवृत्ती येते की प्रत्येकाच्या फायद्यासाठी ते सोडायचं असेल किंवा काम करायचं असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. तुमच्या हे जे परागजी तुम्ही इतकं छान उत्तर दिलेलं आहे, समर्पक उत्तर आहे, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, ते म्हणजे जबाबदार अभिवृत्ती किंवा गोष्टीबद्दल बेजबाबदार अभिवृत्ती असणं म्हणजे काय. आणि प्रथम आपण ते समजून घेऊयात आणि मग बेजबाबदार अभिवृत्ती आपल्याला सरळ मार्गापासून कशी दूर नेईल ह्याच्यावरती विचार करणं महत्त्वाचं आहे. सो पुन्हा 2 मिनिटाचा वेळ घेऊया, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा, तुमची उत्तरं लिहा आणि मग आपण या प्रश्नाकडे परत येऊया. प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचं जे पुस्तक आहे नैतिक सक्षमता, या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये हे सर्व प्रश्न दिलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. तुमच्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही लिहायच्या आहेत. तुम्ही आता डिस्कशन केल्यानंतर परत आलेला आहात, आपला व्हिडिओ सुरू झालेला आहे, तर तुमचं स्वागत आहे. या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी परत एकदा मी परागजींना विनंती करते, तुम्ही काही मुद्दे सांगू शकाल का?
येस मॅडम, आपण जो प्रश्न विचारला, जबाबदार आणि बेजबाबदार अभिवृत्ती म्हणजे काय आणि बेजबाबदार अभिवृत्ती, इरिस्पॉन्सिबल ॲटिट्यूड आपल्याला सरळ मार्गापासून कशा पद्धतीने दूर घेऊन जातो. खरे तर जबाबदार आणि बेजबाबदार लोक आपल्याला आपल्या आजूबाजूला बऱ्याच वेळेस दिसत असतात. ओके. आणि आपण त्यांना जबाबदार किंवा बेजबाबदार असे लेबल किंवा असं जर टॅग लावतो, म्हणून मी तुम्हाला जबाबदार अभिवृत्तीबद्दल सांगू इच्छितो सर्वप्रथम.
नक्कीच.
जसे की जबाबदार अभिवृत्ती असलेल्या व्यक्तीचा अर्थ असा होतो की ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये, उदाहरणार्थ खरोखर एखादी गोष्ट करण्याबाबत खूप सावध असते, अलर्ट असते. तर ते जे काही काम करत असते ते वेळेमध्ये करणार आणि प्रामाणिकपणे पूर्ण करणार हा, आणि त्याचप्रमाणे वक्तशीरपणे पूर्ण करण्याचा ध्यास घेतात, ते सोडत नाही ती गोष्ट. त्यामुळे वक्तशीर असणे, प्रामाणिक असणे, सावध असणे हे जबाबदार व्यक्तीचे एक प्रकारचे गुण आहेत.
नक्कीच.
आणि त्याला वक्तशीर अभिवृत्ती असे देखील आपण म्हणत असतो. जर आपण बेजबाबदार अभिवृत्तीबद्दल बोलत आहोत तर हे सर्व त्याच्या विरुद्ध आहे. तर जे लोक फारसे जबाबदार नसतात, ते वक्तशीर नसतात, ते असे आपल्याला आढळत असते. उलट ते पुन्हा यायचे, पुन्हा त्यांचे जे काम आहे ते करायला खूप विलंब करत असतात. कधी कधी ते खोटं बोलत असतात, ते कामे वेळेत करत नाहीत किंवा ते प्रामाणिक नसतात, ते लोकांच्या भावनांना महत्त्व देत नाहीत. ते नेहमी खूप अनिच्छुक असतात, त्यांची इच्छाशक्ती खूपच कमी असते आणि निष्काळजी असतात. हे बेजबाबदार लोकांचे काही वैशिष्ट्य आहेत याला, आणि याला सामान्यतः बेजबाबदार अभिवृत्ती असे म्हणतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही समजावून सांगितलेली पद्धत मला खूप आवडली. खूप डिटेलमध्ये तुम्ही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बेजबाबदार व्यक्तीचा खरोखर एक अतिशय स्पष्ट वैशिष्ट्य आपण म्हणूया, ते म्हणजे निष्काळजीपणा आणि त्यांची कर्तव्य न पार पाडणे किंवा त्या व्यक्तीने स्वीकारलेल्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्या पूर्ण नाही करायच्या. आणि मी विचार करत होते की प्रत्यक्षात आपण जबाबदार लोकांच्या सहवासात असणं हे किती मोठा एक आशीर्वाद आहे, एक खूप मोठा दिलासा आहे. आपल्याला खूप त्याच्यात शिकायला मिळतं आणि सगळं काही व्यवस्थितपणे पार पाडतं. आणि जेव्हा तुम्हाला बेजबाबदार लोकांसोबत काम करावं लागतं ना, बाप रे बाप, <laughs> आयुष्य किती कठीण होऊन जातं हे आपण दैनंदिन जीवनामध्ये बघू शकतो.
अगदी बरोबर.
त्यामुळे आता तुम्ही सांगू शकता का की ही बेजबाबदार अभिवृत्ती खरोखरच आपल्याला सदाचरणाच्या सरळ मार्गापासून कशी दूर घेऊन जाऊ शकते?
ओके, खरं तर मी तुम्हाला जबाबदार आणि बेजबाबदार अभिवृत्तीबद्दल सांगितलेले आहे. तर बेजबाबदार लोक एका गोष्टीला चिकटून राहू शकत नाही. म्हणजे उदाहरण एक धरसोड असा देखील शब्द म्हणतात त्याच्यासाठी.
तर त्यामुळे काय होतं, आपण म्हणू शकतो की तत्वनिष्ठ लोक नसतात ते. त्यांना दिलेले कार्य हे वेळेत पूर्ण करण्याची किंवा पूर्ण करण्याचीच इच्छा नसते. त्यांच्याकडे उत्तरदायित्व, खूप सुंदर शब्द आहे, अकाउंटेबिलिटी नाही आणि त्यांना जे कार्य दिलेले आहे ते त्यामुळे ते वेळेत पूर्ण करायचे नसते. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये विशिष्ट ध्येय नसते. भयंकर अप्रामाणिक असतात आणि कारण त्यांच्याकडे असलेल्या वेळाची त्यांनाही त्याची किंमत किंवा पर्वा नसते, स्वतःलाही नसते. मग ते जे काही करू शकत नाही त्यासाठी ते नेहमी कारण सांगत असतात, सबबी सांगत असतात. आणि या सर्व गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर हे लोक काहीही ध्येय जीवनामध्ये साध्य करू शकत नाही आणि सरळ मार्गावरून सतत ते दूर जात असतात.
नक्कीच. Thank you so much की त्यांना काही ध्येयच नसतं आणि त्यामुळे आता आपल्या अभिवृत्ती या आपण स्वतःमध्ये जोपासलेल्या आध्यात्मिक गुणांवर आधारित असतात, हे आपण ह्याच्याबद्दल आपण चर्चा करत आहोत.
अगदी बरोबर.
मग तुम्हाला काय वाटतं, आपल्यात कोणते आध्यात्मिक गुण आपण जोपासले पाहिजेत, विकसित केले पाहिजेत, जेणेकरून आपण खरंच एक जबाबदार व्यक्ती म्हणून समाजासमोर किंवा आपल्या कुटुंबासमोर उभे राहू शकतो?
ओके, छान प्रश्न आहे. तर प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा ही अशी गोष्ट आहे जी आपण जोपासली पाहिजे.
नक्कीच नक्कीच. कदाचित असं म्हणायला पाहिजे की अगदी उच्च पातळीचा प्रामाणिकपणा आपण आपल्या आयुष्यामध्ये जोपासला पाहिजे.
आणि आणखी महत्त्वाचं अकाउंटेबिलिटी, उत्तरदायित्व म्हणजे जबाबदारी घेणं.
नक्की.
आपण एखाद्याच्या वेळ, एखाद्या व्यक्तीचा, त्यांच्या वेळेचा, त्यांच्या अभिवृत्तीचा किंवा कदाचित त्यांच्याकडे असलेल्या कोणत्याही गोष्टीचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. आपण एखाद्या व्यक्तीचा त्याच्या सर्व गुणांसह आदर केला पाहिजे. त्यांच्यासोबत जबाबदारीने, अगदी जबाबदारीने काम केले पाहिजे.
नक्कीच नक्कीच. खूपच छान. आणि कदाचित काही प्रमाणामध्ये मला असं वाटतं की निस्वार्थीपणा देखील इथे महत्वाचा आहे, कारण जर मी स्वार्थी असेल तर मला इतरांची काहीच पर्वा नसते. त्यामुळे I think निस्वार्थीपणा सुद्धा इथे महत्वाचा आहे.
अगदी बरोबर, अगदी. तर निस्वार्थीपणा हा अत्यंत महत्त्वाचा गुण आवश्यक आहे.
<laughs> आवश्यक आहे. अप्रतिम. धन्यवाद. तुम्ही खूप छान पुन्हा एकदा तुमचे मुद्दे मांडलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एक सुंदर चर्चा अभिवृत्तींबद्दल आपली इथे सुरू झालेली आहे. हा भाग पहिला जो आहे या सेशनचा तो इथे संपलेला आहे. लगेचच भेटूया भाग 2 मध्ये आणि या अभिवृत्तींबद्दलची आपली जी चर्चा आहे ती आपण सुरू ठेवूयात. धन्यवाद.